कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठ्ठूरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही ह्या मागचीच ही एक पौराणिक कथा कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा राधेला केले जादूने जिवंतच जणुकायत झाली त्याला प्रेमवाधा समोरून आली रुक्मिणी कृष्णा संग राधाचं पाहिली डोळे झाले लाल लाल म्हणून मी कृष्ण सोडून चालली कुठे गेली रुक्मिणी कुणास बाई ठाऊक कृष्ण भटकतोय तिला शोधत होऊन व्याकुळ भाऊक पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी दिसली दिंडी रवनात पंढरीच्या कृष्ण म्हणवितो पण ती फार म्हणतो कसा अग रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार रुक्मिणी नाराज त्यातच कृष्णास आठवे भक्त थोर नाव त्याचे पुंडलिक ले गुणाचं ते पोर कुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची गबाई स्वारी कुंडलिक करीतो कृष्णाला वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली विटेमुळे विठ्ठल प्रचती अठ्ठावीस युगे झाली लांब उभी राहून रुक्मिणी रुसवातो धरी अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणी साई आई आणि बोला जय जय विभो पादकुमारी विभो पारकुमारी जय